431 रुपये कॅरेट अशा प्रकारची शिमला मिरची पाहू शकता मित्रांनो. 431, 431 रुपये कॅरेट शिमला मिरची, 431 रुपये कॅरेट, 431. 535 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. शिमला मिरची 535 रुपये कॅरेट, 535, 535 रुपये कॅरेट शिमला मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 210 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 210, 210 रुपये कॅरेट वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 210 रुपये कॅरेट वांगे, 210 रुपये गेले. 230 रुपये कॅरेट आहे. 230 गेलं ना? भरता गेला नाही का दादा हे?
गेला ना, गेला.
किती कॅरेट आणले होते आज?
आज 35 होत्या.
270पर्यंत पाहिला मी भाव.
हो, दोन.
चांगला माल, धन्यवाद. 230 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता वांगे 230. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे, भरता वांगे 270 रुपये कॅरेट, 270, 270 रुपये कॅरेट वांगे. 280 रुपये कॅरेट अशा प्रकारचे लांबडी वांगे पाहू शकता मित्रांनो. 280, 280 रुपये कॅरेट वांगे, 280, 280 रुपये कॅरेट लांबडी वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 310 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो वांगे. नमस्कार भाऊ, किती कॅरेट आणले होते आज? ते कामात आहेत ना? तुम्ही सांगा कोणती व्हेरायटी आहे?
ती संपदा आहे.
काय भाव गेलं?
310 रुपये.
310 रुपये. माल एक नंबर आहे हा. चला, एकदम भारी. हाईट बघा ना जी लांबी.
हा, मग दुसरे भोपळ्याचे.
हा, 310 रुपये कॅरेट संपदा व्हेरायटी. किती तोडा आहे दादा?
हा, चौथा पुढे आहे.
चौथा तोडा आहे. 310 रुपये कॅरेट. चला चांगलं. 145 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे 145, 145 रुपये कॅरेट लाल वांगे अशा प्रकारचा माल पाहू शकता. 145 रुपये कॅरेट, 145 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. वांगे 200, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 15 किलो प्लस भरती, 200 रुपये कॅरेट वांगे. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 300. दादा, किती तोडा आहे मालाचा?
दुसरा.
थोडं जाड झालं असं काही वाटते का काहीतरी?
हा, थोडासा जाड झालेला आहे, बाकी माल सगळा असा आहे.
हां, चला बरं. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुसरा तोडा.
415 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 415, 415. दादा, रुशन आहे का हे?
हो, एक नंबर.
भाव बरा भेटला तुम्हाला बाकीच्या.
हो भाऊ, एकच नंबर जातो आपलं प्रत्येक वेळेस.
कुठले माऊली, गाव कोणतं आपलं, तालुका?
शहाजे. सिन्नर.
धन्यवाद दादा. 415 रुपये. आकांक्षा व्हेरायटी काकडी, आकांक्षा व्हेरायटी नाही का?
हा. हा.
200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 200. दादा, किती तोडा आहे हो?
हा तिसरा आहे.
तिसरा तोडा, तिसरा तोडा आहे नाही का?
हा. हा.
आकांक्षा व्हेरायटी 200 रुपये कॅरेट. आकांक्षा. मोनिका व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता. 240 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला मित्रांनो. 240 मोनिका व्हेरायटी. आ येतात येतात ते. मोनिका म्हणजे कशाचं बी आहे? शाईनमध्ये आहे का कशामध्ये का?
मोनिका आहे, राधिका,
अच्छा, 240. 290 रुपये कॅरेट अशा प्रकारची शाईन काकडी पाहू शकता मित्रांनो. 290, 290 रुपये कॅरेट शाईन काकडी अशा प्रकारचा माल पाहू शकता. शिवालिका व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 311 रुपये कॅरेट, 311. शिवालिका का हो? शिवालिका व्हेरायटी 311 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. माऊली, किती तोडा या? तोडा तर सांगा किती आहे. तिसरा. तिसरा तोडा. तुम्ही लाजू राहिले. 311 रुपये कॅरेट. ही कोणती व्हेरायटी आहे? शाईन का
राधिका.
राधिका? 320 रुपये कॅरेट. 320 गेली, चांगली गेली, माल पण चांगला आहे. हां, 320 रुपये कॅरेट राधिका व्हेरायटी. राधिका ना? 320 रुपये crate. Gypsy plus variety 410 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. Gypsy plus variety. दादा, किती तोडा या?
देवरगावचे.
हां, देवरगावच्या चांदवडमधून आले.
देवरगाव, देवरगाव, चांदवड तालुका, देवर.
किती तोडा दादा?
चौथा तोडा आहे.
चौथा तोडा. चला, चांगली गेली. बघू आता अजून आहे तो वरती भाव. 410 रुपये कॅरेट जिप्सी व्हेरायटी. जिप्सी. 514 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. काकडी 515, 514, 514 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 514 रुपये कॅरेट काकडी, 514 रुपये कॅरेट. 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 225, 225 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 225 रुपये कॅरेट दोडके. 33 रुपये कॅरेट अशा प्रकारचे दोडके पाहू शकता मित्रांनो. 333, 333 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दोडके 333 रुपये कॅरेट.
बदला माल अशा प्रकारचा माल हा पण सम्राटचाच आहे का?
सम्राट.
100 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. बदला माल 100 रुपये कॅरेट. चला, 145 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा 145, 145 रुपये कॅरेट, 145 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल दुधी भोपळा. दुधी अशा प्रकारचा माल. दादा, किती तोडा या?
ठीक है, ऐसा है.
तोडा किती आहे तोडा?
थोड़ा अभी.
सम्राट व्हेरायटी ना?
सम्राट व्हरायटी. 6 बीघा है अभी.
197 रुपये गेली. हा.
6 बीघा है, 6 बीघा.
6 बिघा माल आहे. अच्छा, तेवढा.
अभी चालू है.
माऊली कुठले?
कसं है.
मराठी आहात ना? मी मराठीच आहे. कसबे सुकेणे, तालुका निफाड.
हाँ.
197 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. सम्राट व्हेरायटी कशी आहे? व्हेरायटी चांगली आहे काही?
चांगली, एकदम बेस्ट.
हा तुमचाच आहे ना?
हो.
197 रुपये कॅरेट. माऊली, किती कॅरेट आणले होते दुधी आज?
41.
कोणती व्हेरायटी?
कीर्ती.
कीर्ती व्हीएनआर. काय भाव गेला दादा आज?
215.
215 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. किती तोडा एक सांगू शकता?
हा.
तोडा किती आहे?
12.
12वा. चला, बरं गेले. 215 रुपये कॅरेट. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
मखमलाबाद.
नाशिकच्या आत.
बोला, सांगायचं ना.
3.5 सांगितलं ना. दोघींचे किती द्यायचे?
700. 350 रुपये कॅरेट.
दोघींचे किती द्यायचे?
700. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक साईज माल पाहू शकतो मित्रांनो. 500 रुपये कॅरेट. 500 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. टोमॅटो 600 रुपये कॅरेट. 600.